उत्तर प्रदेशातील बदाऊनमध्ये मंगळवारी संध्याकाळी दोन भावांची निर्घृण हत्या करण्यात आली. मंडई चौकीपासून हाकेच्या अंतरावर ही घटना घडली आहे. या प्रकरणात एका आरोपीला पोलिसांनी चकमकीत ठार केले आहे. यूपी पोलिसांचे म्हणणे आहे की सलून चालवणाऱ्या साजिद नावाच्या व्यक्तीने 8 वाजेच्या सुमारास दुकान बंद केले आणि समोर राहणाऱ्या विनोदच्या घरी पोहोचला. दोघेही एकमेकांना ओळखत होते. दोघांमध्ये जुना वाद सुरू होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साजिदने विनोदच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीला चहा बनवण्यास सांगितला. काही वेळातच ते दोघे गच्चीवर गेले आणि विनोदची तीन मुले आयुष, आहान आणि पियुष यांच्यावर धारदार शस्त्राने त्याने वार केले. मी माझे काम पूर्ण केले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साजिदच्या हल्ल्यात विनोदचा 13 वर्षांचा मुलगा आयुष आणि 7 वर्षांचा मुलगा आहान याचा मृत्यू झाला. तर 6 वर्षीय पियुषला किरकोळ दुखापत झाली असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुलांची हत्या केल्यानंतर साजिद पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. त्यावेळी पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने पोलिसांवरही हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी प्रत्युत्तर देत साजिदला चकमकीत ठार केले.